नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना माझ्या मुलीच्या केसांना आहे ना मी एक रेमेडी करत होती. आता चला म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करूया. तिच्या केसांमध्ये कोंडा झालेला आहे आणि तो मी कसा बघा काढते किंवा कसं त्याला काय लावते ते मी सांगणार आहे. माझ्या मुलीचे केस बघू शकता खूप मोठे आहे आणि घरी आले ना मग तिच्या केसांची थोडीफार काळजी मी घेत असते. आता ती कसं बाहेर असते कॉलेजला वगैरे, त्याच्यामुळे थोडंसं ती दुर्लक्ष होतं तिच्या केसांकडे. आणि इथे ना चला आता आपल्याकडे बघा घरामध्ये ना आपण खडा मसाला आणतो, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या मसाल्यामध्ये ना तेजपत्ता असतो किंवा तेजपान असतंच आपल्याकडे, तेच घ्यायचे आपल्याला इथे. आता इथे याच्यामध्ये काही केमिकल वगैरे अजिबात नाही. तुम्ही खरंच ट्राय करून बघा, तुमच्या केसांमधला कोंडा जाणार म्हणजे जाणारच. आणि इथे ना आता चला आता मी आणि ती आम्हाला दोघींना पण हे लावायचं आहे म्हणून थोडेसे मी जास्तच पानं घेतलेले आहे. आता तुम्ही केस तुमचे छोटे असतील तर थोडंसं कमी घेतले पानं तरी चालतील. आता इथे बघा आपण रोज घरामध्ये देवपूजा करतो तर आपण इथे बघा कापूर असतोच आपल्याकडे, पण आपल्याला आहे ना कापूर घ्यायचा तर तो असा साधा कापूर नाही घ्यायचा, आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. हा भीमसेनी कापूर आहे. भीमसेनी कापूर खूप चांगला असतो, देवाजवळ नेहमी भीमसेनी कापूरच जाळावा. चला आता इथे बघा भीमसेनी कापूर 2-3 तुकडे घेतलेले आहे. आता इथे बघा पातेलं घेतलेलं आहे, एक ग्लास भरून मी पूर्ण पाणी घेतलेलं आहे, बघू शकता. चला आता इथे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, हे बघा. आता एक ग्लास घेतलेलं आहे पाणी, त्याच्यामध्ये आपल्याला आता हे तेजपत्ता घालायचा आहे, हे बघा. आता इथे मी 2-2 किंवा 3-3 तुकडे करून घेतलेले आहे. आता आपल्याला आहे ना इथे बघा छान पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता इथे घालायचं आहे हा भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर आहे ना खूप चांगला असतो केसांसाठी पण आणि देवासाठी पण, आणि घरामध्ये खरंच नेहमी भीमसेनी कापूरच जाळायला पाहिजे. आणि इथे बघा चला आता उकळी आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आहे ना हे मंद गॅसवर कमी गॅसवरच पाणी उकळून घ्यायचं आहे. पूर्ण पाण्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत पाणी उकळायचं आहे. म्हणजे आता एक ग्लास पाणी टाकलेलं आहे त्याचं संपूर्ण अर्धा ग्लासला पण थोडं कमी झालं पाहिजे असं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. कमीत कमी तिथे बघा 10 मिनटं लागलेले आहे मला. हे बघा इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे आणि याच्यामध्ये दुसरं काहीच आपल्याला टाकायचं नाही. हे बघा पूर्ण पाण्याचा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता. आता आपण काय करू, पहिले आता मी ना इथे ना ग्लासमध्ये पाणी ना गाळून घेते गाळणीना.
आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा आता इथे बघा थोडंसं आहे ना त्याच्यामध्ये तो भीमसेनी कापूर आहे ना थोडासा राहिलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही. चला आता इथे बघा ग्लासमध्ये होतं ना, मी आता इथे ना वाटीमध्ये ओतून घेते. आणि इथे चला आता हे बघा असा कलर आलेला आहे आणि याच्यात दुसरं काहीच वापरलं नाही आहे मी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला आता इथे बघा माझ्या मुलीच्या केसांना पहिले लावून दाखवते मी तुम्हाला. आणि खरंच तुम्ही ही रेमेडी ट्राय करा, तुमच्या केसांमधला कोंडा खरंच निघून जाईल. जास्त असेल तर असं मधून मधून करायचं. आता इथे बघा आपल्याला आहे ना ह्या पद्धतीने केसांना छान लावून घ्यायचं आहे, मुळाशी लावायचं आहे, बघू शकता. आणि इथे तिच्याच बाजूला बघा समोर माझी कॅट पण आहे. आता तिला दोन छोटेसे पिल्लं झालेले, ती पण तिथे बसलेली आहे. आणि छान असं दोन्ही पण बाजूंना केस करून घ्यायचे आणि छान लावून घ्यायचं दोन्ही बाजूंना. बघू शकता माझ्या मुलीचे केस खूप लांब आहे. चला आता इथे ना संपूर्ण तिच्या केसांना मी छान असं लावून घेतलेलं आहे. हे बघा तिच्या हातातच मी वाटी ठेवलेली आहे, म्हणजे तिच्याकडे दिलेली आहे, बघू शकता. मी तुमच्यासमोर तुम्हाला लावून दाखवलेलं आहे. आणि लावल्यानंतर आहे ना समजा तुमच्याकडे वेळ असेल तर 2 तास ठेवा किंवा कमी वेळ असेल तर 1 तास ठेवलं तरी चालेल केसांना. आणि केसांमध्ये खाज वगैरे येते तर तेव्हा पण आहे ना खूप चांगली आहे ही रेमेडी भीमसेनी कापूर. हे बघा माझ्या मुलीचे केस खूप लांब आहे. चला आता तिच्या केसांना लावून झालेलं आहे आणि केस आता बांधून घ्यायचे. हे बघा आता अजूनही ना अर्ध बाकी आहे, अजूनही ना आता ते मी पण लावणार आहे, पुढे तुम्हाला दाखवते. चला आता इथे बघा तिच्या केसांना लावलं, 1 तासाने किंवा 2 तासांनी केस धुतले तरी पण चालतील. आता याच्यामध्ये तुम्ही ना तेल पण टाकू शकता, जे तेल तुम्ही वापरत असाल ते. आता इथे बघू शकता मी पण लावायला घेतलेलं आहे. आता चला मी आहे ना इथे स्टूलवरती वाटी ठेवलेली आहे, हे बघा. आता पहिले माझे पण केस आहे ना खूप लांब होते, पण थोडंसं ना मागे मी बरीचशी आजारी पडलेली होती, त्याच्यामुळे काही गोळ्या वगैरे मेडिसिन चालू होत्या ना, तर मला म्हणजे माझे केस आहे ना खूप म्हणजे खूप गळून गेले. आणि असं म्हणजे असं कंगवा केसांमध्ये घातला की पूर्ण म्हणजे असा गुंता होऊन राहायचा. काय प्रॉब्लेम झाला तर काही समजत नव्हता. आता थोडेसे चांगले व्हायला लागले माझे केस, बघू शकता. चला आता इथे मी माझ्या माझ्याच हाताने माझ्या केसांना छान असं हे पाणी लावून घेतलेलं आहे आणि संपूर्ण लावून घ्यायचं छान असं केसांमध्ये ना हे बघा असं मसाज करायचं, हे बघा छान असं. आणि त्याच्यानंतर आता आहे ना मी पण नंतर आहे ना छान असे 1-2 तासांनी धुवून घेणार आहे. हे बघा केस आता आहे ना बांधून घेतलेले आहे, बघू शकता. तुम्ही नक्की करून बघा ही रेमेडी, ट्राय करून बघा, त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्की भेटणारच, मी तुम्हाला गॅरंटी देते. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.